नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. जय अहिल्या गणेश मंडळाचा आदर्श घेण्यासारखा, माननीय पवन मोरे उपनिरीक्षक. सद्यस्थितीत गणपती मंडळ म्हणजे फक्त धिंगाणा आणि पैशाची उधळपट्टी असंच दिसून येत आहे. अशा या वादळात दिवा लावण्याचे काम घेरडी येथील मेटकरीवाडीचे जय अहिल्या गणेश मंडळ करीत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. सद्यस्थितीत अशा मंडळाची गरज संपूर्ण महाराष्ट्राला आहे. गेल्या सहा वर्षापासून सामाजिक बांधिलकी जपत समाज उपयोगी उपक्रम राबवत आहे. परवापासून दिवाळी सुरू होते. याच पार्श्वभूमीवर मंडळाचा बहात्तर सभासदांना दिवाळीचे किराणा मालाचे किट वाटप करून समाजापुढे एक नवीन आदर्श निर्माण केलाय, असे प्रतिपादन सांगोला पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय पवन मोरे साहेब यांनी मेटकरीवाडी येथे आयोजित करण्यात आलेल्या किराणा माल किट वाटप कार्यक्रमात केले आहे. या कार्यक्रमात विशेष पाहुणे म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते सोमा आबा मोटे हे उपस्थित होते. या विशेष कार्यक्रमाचे आयोजक मंडळाचे अध्यक्ष माननीय संतोष भाऊकरे यांनी अतिशय उत्तम प्रकारे केले आहे.
मी डिटेल विचारलं आबांना की बाबा आबा काय नेमका काय गणेश मंडळाचा कार्यक्रम आहे, तर आबांनी मला सांगितलं की एक मंडळ आहे आपलं, त्या मंडळातले सभासद आहेत, सत्तर बहात्तर सभासद आहेत. ते मंडळ वर्गणी गोळा करतं, गणेशोत्सव चांगल्या प्रकारे साजरा करतं, वर्गणी गोळा करतं, समाजोपयोगी कार्य करतं आणि जी काही वर्गणी राहिलेली आहे ती वर्गणी ठेव स्वरूपात ठेवून त्या वर्गणीच्या ठेव स्वरूपात ठेवलेल्या वर्गणीचं जे व्याज येतं त्या व्याजाच्या पैशातून दरवर्षी दिवाळीला जेवढे काही सदस्य आहेत त्यांना दिवाळीचं जे काही किट आहे, जे काही सामान आहे, किराणा सामान, त्या किराणा सामानाचं किट वाटप केलं जातं. मला एकदम म्हणजे मी उत्साहित झालो की अरे वा, खूप छान उपक्रम आहे. आम्ही आबांना दुसऱ्या सेकंदाला म्हणलं काही उद्या मी त्या कार्यक्रमाला येणार आहे. आणि आज चिन कालपासून चिनकेची या ठिकाणी आमचा बंदोबस्त वगैरे चालू असताना मला आज सकाळी आबांचा साडेसात वाजता फोन आला, आबा असं असं येणार आहे का तुम्ही? म्हणलं चिनक्याची तर बंदोबस्त आहे, पण मी काहीतरी वेळात वेळ काढून दहा मिनिटं का होईना, परंतु मी आज तुमच्या ह्या उपक्रमाला हजर राहणार आहे. आणि आल्यानंतर मला इथं दिसतंय सगळं, एक किट एवढं दिसतंय, लोक तुम्ही वयस्करापासून लहानापासून मोठ्यापर्यंत तुमच्या मंडळाचे सदस्य आहेत, सभासद आहेत. हा खरं तर तुमचा आदर्श, ह्या मंडळाचा आदर्श पूर्ण गावात, तालुक्यात, महाराष्ट्रभर, देशभर या सगळ्यांनी घेतला पाहिजे. आजकाल आपण बघितलं जातं सार्वजनिक सण उत्सवामध्ये अवडंबर माजवलं जातं, नको नको त्या गोष्टी केल्या जातात. आम्ही प्रशासन म्हणून त्यांना फार आम्ही समजावून सांगत असतो की समाजोपयोगी कार्य करा, परंतु फारसी मानसिकता नसते लोकांची. ते दिखावा हे एक चांगला उपक्रम आहे. मी आता तुमच्या माध्यमातून हे सगळ्यांना सांगू इच्छितो की हा उपक्रम पूर्ण आपल्या घेरडी गावामध्येही राबवण्याचा प्रय प्रयत्न करूया. त्याच्यानंतर आपल्या बीटमध्ये, बीटमधून तालुक्यामध्ये याचा प्रसार होईल, या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. आणि तुम्ही जो काही चांगला उपक्रम राबवत आहे. त्यासाठी तुमच्या शुभे माझ्या शुभेच्छा आहेत. तुमच्या मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, खजिनदार, सचिव या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि
हे जे किट वाटप करण्यात आलंय त्याबद्दल काय सांगू शकाल तुम्ही?
ही सगळ्या लोकांनी सांगितलं, गोरगरिबाला पोटात अन्न जाते, दारुड्याला पैसे काय देऊ नका, हे असं वाटा म्हणून सगळ्यांनी सांगितल्यावर हिनी याप करून ही पाच सहा वर्षी झाली बोलवून देऊन पोच करते.
हं. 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 हं.
अशी काम आहे. आणि सगळ्याच म्हणणं आहे की वाटावं, चार दोन असतेच वाटू नका म्हणून, पण तिचं कोणी काय ऐकलेलं नाही.
हं. हं, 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 हं. हं. म्हणजे वायपट खर्च करण्यापेक्षा हे उपक्रम चांगला आहे असं म्हणायचं तुम्हाला.
हां, बिंजू सांगायचं पन्नास हजार द्यायचं, हिरीत टाकायचं, तसलं काही हिने केलेलं नाही. ही गोरगरिबासाठी याप केलेलं आहे.
हं. तुम्ही देशाची सेवा केली, त्याच्यानंतर आज सामाजिक उप या सामाजिक उपक्रमात तुम्ही भाग घेतला, कसं वाटतंय तुम्हाला नेमकं?
होय. नाही, बरं वाटतंय.
हं.
ठीक.
नाही, आता हे उपक्रम कसा आहे, चांगला आहे का कसा आहे?
चांगलं आहे हे गोरगरिबासाठी आपलं हे.
बरं, हां, बोला आता.
मग हे गोरगरिबासाठी आम्ही त्र्याहत्तर सभासद, मग त्यानंतर हजार हजार रुपये आम्ही भरले प्रत्येकाने.
हं. बरं, हां. हं.
मग त्यानंतर वर्षाला आपलं वर्गणी एक शंभर रुपये देतो आणि सगळ्यासाठी ही किट म्हणून दीपावलीला काढलेली भेट, ह्यासाठी ही कार्यक्रम ठेवलेला आहे आम्ही.
हं. हं. हं, हं. जे हजार रुपये तुम्ही भरले ते समाजाच्या उपयोगासाठी आले की नाही?
हां, आले की आले आले हां, समाज उपयोगासाठी आले.
हां, हां. म्हणजे आपण दिलेल्या पैशाचे कुठं तर चीज झाली असं म्हणायचं.
हां, चीज झाली. हां,
हां, मग असेच उपक्रम इतर मंडळांनी राबवले पाहिजेत का नाही?
कसं म्हणलं?
असे जे उपक्रम आहेत इतर मंडळांनी राबवले पाहिजेत का नाहीत?
हां, नाही, राबवलं पाहिजे की ते व्यवस्थित राबवलं पाहिजे.
हं.
ही हिकडे आमच्या वाडीत एक ही माणूस आहे, सगळे म्हणजे ही आहेत ना कार्यक्रम, ही एक नंबर राबवतो आणि मेहनत करून त्याचा फ लोकांना फायदा मिळतो.
हं. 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 निस्वार्थपणे.
हां, असं ही करते ही, म्हणजे ह्याला पुढं होऊन करून व्यवस्थित त्याचं मॅनेजमेंट दिले पाहिजे साहेब हो.
बरोबर.
हा, आहे का नाही, असं आहे.
ओके. तुम्ही जे उपक्रम राबवत आहात ते कोणत्या ह्याच्यातून माध्यमातून राबवतात?
हा, गणपती मंडळाच्या ह्याच्यात जय अहिल्या गणेश तरुण मंडळ मेटकरवाडी.
काय नाव मंडळाचं? बरं, किती वर्षापासून राबवत आहे?
अं, हे सहा सहावं वर्ष आहे.
काय राबवण्याचं कारण काय?
राबवण्याचं कारण म्हणजे लोकांना थोडंसं हे व्हावं, त्याचा लाभ मिळावा.
बरं.
त्याचा राबवण्याचा एकच उद्देश की इतर मंडळं कशी डॉल्बी हे ते इतर खर्च वायपट खर्च करण्यापेक्षा याचा लोकांना बी फायदा झाला पाहिजे, लोकांना कुठल्या याचा त्रास नाही झाला पाहिजे.
हं. हं.
या मंडळाचा हे उद्देश आहे.
दीपावली चांगल्या पद्धतीत साजरी व्हावी त्या पद्धतीने.
साजरी व्हावी आणि त्यांच्या गोरगरिबाच्या दीपावलीमध्ये मंडळाला सुद्धा थोडाफार सहभाग असावा.
सहभाग, हा सहभाग असा होता. आता या हे जे तुम्ही किट देताय हे किती किट असते?
बहात्तर किट.
बहात्तर. एका किटमध्ये काय काय वस्तू असतात?
अं, एका किटमध्ये तेल, साखर, डाळ, गूळ, मैदा, शेंगदाणा, तेल, अं, साबण,
हं. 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 हं.
शॅम्पूच्या पुड्या
शॅम्पू पुड्या, हे सगळं मिठासकट मंडळ प्रत्येक
हम्म
देते.
सभासदाला देण्याचा प्रयत्न आहे.
तेराशे रुपये आसपास.
हं, हं, हं. म्हणजे एका किटची किंमत साधारण तेराशे ते चौदाशे रुपयेपर्यंत.
चौदाशे.
तेरा चौदाशे.
आणि अ, हे जे अ, किट देत असताना किंवा जे तुमच्या सभासदात किट घेतात त्यांची प्रतिक्रिया कशी असते, काय वाटते त्यांना लोकांना?
आता तुम्हीच घ्या की सभासद.
नाही नाही पण तुम्हाला म्हणजे बाबा तू मंडळ चांगलं काम करतंय हे असं.
सपोर्ट आहे.
हां.
काय मग कसं आहे, एखाद्याला एखादा बहात्तर मध्ये एक चार पाच असते ते ज्याला कावीळ झाल्या त्याला जग पिवळच दिसतं.
हम्म.
आम्ही किती जरी चांगलं केलं तरी ते कुठं नाही कुठं नावं ठेवणार, त्याला काही इलाज नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही पण होता होईल तेवढं पाच सहा वर्ष झालं आम्ही इतक्या प्रामाणिकपणे आणि यशस्वीपणे आम्ही पार पाडण्याचं काम करतोय.
हम्म. हम्म, हम्म.
आणि इथून पुढं आम्ही असंच ह्याच्यापेक्षाही पुढं आमची आता ही गणपती मंडळ एक आहे, अजून नवरात्र उत्सव एक आहे आणि इथं मायका देवीचं अन्नक्षेत्र मंडळ आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या मायका देवीच्या अन्नक्षेत्र मंडळाला जवळजवळ प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला इथं अन्नदान असतं आणि त्यातही लोकांचा सहभाग आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ज्या ठिकाणी मेन चिंचणीचं देवस्थान आहे तिथं अन्नक्षेत्र चालतं, पण तिथं लोकांनी ब- भरण्याचा प्रयत्न केला, तिथं पाच हजार रुपये घेतात.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आम्ही इथं दोन हजार रुपये सुरुवातीला घेतलेत आणि इथं अन्नदान आम्ही त्या लोकांच्या सहभागातून करतोय.
हम्म, हम्म.
प्रत्येक महिन्याला इथं अन्नदान असतं आणि मायका देवी सेवाही आम्ही चांगल्या पद्धतीने करतोय.
हम्म, हम्म. हम्म.
आम आ- नवरात्रमध्ये जवळजवळ शंभर ते दीडशे पोरं असतात ज्योतला.
हम्म.
ज्योत तुळजापूरवरून आणली जाते आणि त्या ज्योतसाठी सगळी तरुण अगदी उत्साहानं सहखुशीनं येतात.
हम्म. हम्म.
त्या लोक अं, येणाऱ्या तरुणाला प्रत्येकाला टी शर्ट फुकट आहे, येणं जाणं फुकट आहे, मंडळात जेवण सकट आम्ही पुरवतोय.
हम्म. हम्म, हम्म.
आणि इतक्या उत्साहानं पोर म्हणजे तरुण येतात, लय एकदम ह्यानं येते.
हम्म. आता या कार्यक्रमासाठी अ, पोलीस अ, अधिकारी आले होते मोरे साहेब, अ, म्हणजे काय ते काय म्हणून गेले ते?
हा. त्यांनी सांगितले की असाच उपक्रम सर्व महाराष्ट्रातल्या मंडळाने राबवावा, या मंडळाचा आदर्श घ्यावा.
हम्म.
याच्यापेक्षा आम्ही मंडळाने मंडळानं अजून आम्हाला ह्याच्यापेक्षा काय ह्याच्यापेक्षा अभिमानाची
हम्म. म्हणजे एखाद्या अधिकाऱ्यांची ज्यावेळी आपल्याला शाबासकी थाप अ, बसते त्यावेळी आपल्याला पुढील कार्यक्रमासाठी किंवा पुढील नियोजनासाठी ते बरं असतं.
हो, बरं असतं आणि उत्साह मिळतोय.
बरोबर.
आणि आम्ही अजून ह्याच्यापेक्षा सुधारलेले म्हणजे अजून सुधारित पद्धतीनं ही करण्याचा प्रयत्न करणार आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आता यशस्वीपणे आम्ही पार पाडतोय, इथून पुढेही चांगल्या पद्धतीने पार पाडण्याची.
हम्म. Okay okay.
आमच्या मंडळाचं नाव आहे जय अहिल्या गणेश तरुण मंडळ मेटकरवाडी.
हम्म.
त्यांचे अध्यक्ष आहेत संतोष उर्फ बाळू करे.
हम्म.
यांनी एकदम व्यवस्थितरित्या सात आठ वर्ष कार्यक्रम पार पाडलाय आणि सर्व ह्यांच्यामुळं सर्व लोकांना व्यवस्थितरित्या सगळ्या सिस्टम सुविधा उपलब्ध आहेत.
हम्म. हम्म.
आणि सर्व ही स्वतः एव- एकदम म्हणजे एकदम राबतात की ह्यांचं
ओ मामा, थांबा जरा.
यांच्या घरचा क- कार्यक्रम किंवा घरचं काम कमी खरे तर जास्त मंडळात काम करतात.
हम्म.
त्यांचं एकदम आम्हाला मंडळाला जास्तीत जास्त सपोर्ट आहे, सहकार्य जास्तीत जास्त आहे.
सपोर्ट आहे.
यांच्यामुळे सर्व ही कार्यक्रम किट वाटपचा ही सर्व ह्यांच्यामुळे होतोय आणि एकदम भारी पद्धतीने ह्यांनी पार पाडायला लागले आणि सर्व हा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. नाही, अ, मला काय म्हणायचं आहे, अ, ठीक आहे, अध्यक्षांचं काम चांगलं आहे. मात्र आता काही ठिकाणी असं असतं की निवडणुका आल्यानंतरच असे उपक्रम राबवले जातात. तसं यांचा उद्देश वगैरे काय आहे का?
अजिबात नाही. इलेक्शनच्या किंवा अं, आपलं राजकीय क्षेत्रात काही नाही. सात वर्ष व्यवस्थित आहे.
हं.
ह्याला मत द्या, त्याला मत द्या, अशा गोष्टीत तर काहीच नाही.
हां, म्हणजे निस्वार्थीपणे एक सामाजिक कार्य म्हणून हे कार्य चालू आहे.
यांच्या आपलं तर सामाजिक कार्य व्यवस्थितरित्या पार पाडतात. एकही रुपया न घेता व्यवस्थित हिसाब सगळा डिटेल देतात.
हं. ओके.